नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं Aspirant S P K या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालानंतर ना आपल्याला माहिती आहे, आपल्या घरी, आपल्या आजूबाजूला, आपल्या गल्लीमध्ये, गावामध्ये बरेच विद्यार्थी असतात ज्यांना JEE, NEET अशा उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्यासाठी सी ई टी असते, त्या परीक्षांची तयारी करायची असते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अशाच सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी नीट आणि जे ईची तयारी करू इच्छितात. तर महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे, या संदर्भात हा व्हिडिओ मी आजच्या आपल्या चॅनलला घेऊन आलेलो आहे. तर त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला मी स्पर्धा परीक्षा असो, माहितीपर वेगवेगळे असे व्हिडिओ, नवनवीन छोटे छोटे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असतो. आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ही योजना काय आहे, कशी आहे, कोण राबवणार, प्रशिक्षण नेमकं कशाचं आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमार्फत मी आपल्याला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मित्रांनो, JEE, NEET आणि M H T C E T दोन हजार पंचवीस सत्तावीस जे काही असेल या संदर्भात जे विद्यार्थी तयार करू इच्छितात, ज्यांची नुकतीच दहावी झालेली आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास आणि बहुजन कल्याण विभागामार्फत एक संस्था चालवली जाते, तिचं नाव महाज्योती. तर महाज्योती ही संस्था U P S U P S C असो, एम पी एस सी असो, त्याच्यानंतर पोलीस भरती, मिलिटरी, एम बी ए अशा वेगवेगळ्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नेहमीच आर्थिक सहाय्य आणि प्रशिक्षणाच्या योजना राबवत असतं. तर आजची ही योजना JEE आणि नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाज्योतीनं माहिती दिलेली आहे, लॉन्च केलेली आहे आणि पंधरा तारखेला याचं नोटिफिकेशन पडलेलं आहे. नेमकंच बारा दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी खुली करून देण्यात आलेली आहे. तर कोण अर्ज भरू शकतं, कोणत्या कॅटेगरीसाठी योजना आहे, अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत आणि लास्ट तारीख काय आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, तर सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती संस्थेमार्फत जे विद्यार्थी दहावी पास झाले अशा विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. नेमकंच पंधरा तारखेला नोटिफिकेशन पडलेलं आहे. आणि मग प्रशिक्षण कोण्या स्वरूपाचं असणार आहे, तर प्रशिक्षण पूर्ण ऑनलाईन असेल. काय असेल प्रशिक्षणामध्ये, जे तुम्ही महागड्या क्लासेसला वेगवेगळे पैसे भरता, महागडी फीस भरून तुम्ही वर्ष दीड वर्ष जे काही नीट आणि जे ईचे क्लासेस करता, ते सर्वच क्लासेस तुम्हाला अतिशय नामवंत प्रशिक्षित प्रशिक प्राध्यापकांमार्फत या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल जी JEE आणि नीटसाठी. आणि हे पूर्ण प्रशिक्षण मोफत असेल, कोणतीही फीस या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार नाही. फक्त तुमचं निवड तुमची निवड तुमच्या दहावीच्याच गुणांच्या बेसवर असणार आहे. काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं की बाबा मग आत्ताच तर नेमकी दहावीची परीक्षा झाली, मग कोणतं प्रशिक्षणासाठी अजून कोणती वेगळी परीक्षा आहे का? तर नाही मित्रांनो, ही पूर्णतः निवड या ठिकाणी जे प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे ती पूर्णतः मोफत असणार आहे. दहावीचे जे विद्यार्थी गुण प्राप्त झालेले ज्या विद्यार्थ्यांना, त्याच गुणाच्या आधारावर या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. आणि या मेरिट लिस्टच्या आधारावर मग कोणकोणत्या कॅटेगरी असतील या ठिकाणी, तर ही जी योजना आहे ती O B C, V J, N T आणि एस बी सी या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही राबवली जाणार आहे. तुम्हाला माहिती देण्यासाठी हे पहा, चॅनलला जाऊन संबंधित चॅनलवरती आणि अर्ज वगैरे भरण्यासाठी जी काही माहिती होती ती सर्व मी अगोदर कलेक्ट करीत, जेणेकरून तुम्हाला करेक्ट माहिती, अचूक माहिती देणं या ठिकाणी मला शक्य व्हावं. तर या ठिकाणी मित्रांनो, मग तुम्हाला वाटू शकते बाबा प्रशिक्षण तर ऑनलाईन आहे, मग क्लासेसच आहेत ना, क्लासेस करायचे तर आम्हाला मग काही कम्प्युटर लागेल, स्वतः लॅपटॉप, मोबाईल काय लागेल? तर नाही मित्रांनो, या ठिकाणी तुमची निवड झाल्यानंतर ना दहावीच्या गुणावरती तुमची निवड होणार आहे आणि तुमची निवड झाल्यानंतर संबंधित संस्थेमार्फत तुम्हाला एक टॅब दिला जाईल आणि त्याच टॅबवरती तुमचं हे पूर्ण प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. तर या टॅबला काय मग तर डाटा वगैरे रिचार्ज करावं लागेल का? तर तसंही नाही. तर डेली सहा जी बी डाटा या संस्थेमार्फतच तुमच्या टॅबचं रिचार्ज वगैरे केलं जाईल. डेली सहा जी बी डाटा तुम्हाला यामार्फत पुरवण्यात येईल. प्रशिक्षण किती काळाचं असेल? तर प्रशिक्षण या ठिकाणी एक अठरा महिन्याचं प्रशिक्षण जे जे डबल ई आणि नीटसाठी असणारे मित्रांनो, मेडिकल आणि इंजिनिअरिंगला जे विद्यार्थी तयारी करतात जाण्यासाठी. तर मग पात्रता वगैरे काय असणार आहे? तर पात्रता या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्राचा रहिवासी असणं या ठिकाणी पहिली गोष्ट बंधनकारक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्याच्यानंतरनं तुम्ही बारावीसाठी नीटसाठी प्रिपरेशन करणार याचा अर्थ तुमचं साहजिकच दहावी पूर्ण असलं पाहिजे. मग त्या ठिकाणी दहावी पूर्ण असणं, फॉर्म भरताना तुम्हाला दहावीचा मार्क मेमोचा जे काही असेल त्या ठिकाणी अपलोड करावे लागेल. मग शहरी भागातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी गुणाची अट वेगवेगळी आहे. तर जे विद्यार्थी शहरी भागातले असतील त्यांना किमान सत्तर टक्के गुण प्राप्त असणं या ठिकाणी आवश्यक आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी किमान साठ टक्के अर्ज भरण्यासाठी तुम्हाला असले पाहिजेत. मग कॅटेगरी मी सांगितलं O B C, V J, N T, S B C या कॅटेगरीचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करण्यास पात्र असतील. तर मग अर्ज करण्याची सुरुवात आणि लास्ट डेट, तर नेमकंच विद्यार्थी मित्रांनो अर्ज सुरू झालेले आहेत आणि अर्ज करण्याची लास्ट डेट या ठिकाणी एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. एकतीस मेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर मग अकरावीला जर तुमचा दहावीचा प्रवेश झाला असेल, एकतीस मेपर्यंत तुमचे अकरावीचे प्रवेश झाले असतील तर अकरावीचं तुमचं या ठिकाणी आपले तुम्ही सॉरी ॲडमिशन घेतलेलं आहे तर बोनाफाईड पण तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. तर मग पुरावे काय काय लागणार आहेत, कागदपत्र काय काय लागणार आहे? तर मित्रांनो तुमचं सगळ्यात महत्त्वाचं ओळखपत्र हा तुमचा ओळखीचा पुरावा असणार आहे, ते म्हणजे आधार. त्याच्यानंतर ना कॅटेगरीसाठी ते विद्यार्थी आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलेअर लागेल, त्याच्यानंतर दहावीचा मार्क मेमो लागेल आणि मग साहजिकच रहिवासी, तुम्ही कुठले रहिवासी आहात, महाराष्ट्राचा रहिवासी असणं हे बंधनकारक आहे म्हणून त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी डोमासाईल तुम्हाला सादर करावा लागेल. ठीक आहे. तर त्यानंतर अर्ज करण्याची लास्ट डेट मी सांगितली एकतीस मे दोन हजार पंचवीस ही आहे. तर मग या ठिकाणी कॅटेगरीनुसार वेगवेगळं आरक्षणसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेले मित्रांनो. एकंदर जेव्हा मी साईटवरती माहिती घेत होतो तर आठ हजार समथिंग जागा असतील असं एक दिसलं मित्रांनो. चार हजार जागा ह्या नीटसाठी असू शकतात आणि चार हजार जागा ह्या जे ईसाठी असू शकतात. ठीक आहे. तर ओ बी सीसाठी एकोणसाठ टक्के सीट या ठिकाणी रिझर्व असणार आहेत. व्ही जे एसाठी दहा टक्के, एन टी बीसाठी आठ टक्के, एन टी सीसाठी अकरा टक्के, एन टी डीसाठी सहा टक्के आणि एस बी सीसाठी या ठिकाणी सहा टक्के रिझर्वेशन आपल्याला पाहायला मिळते. यातही जे महिला उमेदवार आहेत यांना तीस टक्के जागा एकूणात रिझर्व ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि दिव्यांग जे विद्यार्थी आहेत, दिव्यांग असताल तर तुम्हाला चार टक्के जागा या ठिकाणी वेगळ्या रिझर्व ठेवण्यात आलेल्या आहेत. अनाथांसाठी सुद्धा एक टक्के रिझर्वेशन या ठिकाणी ठेवण्यात आले मित्रांनो. मग दिव्यांग असेल तर काय फक्त अर्ज करून भागेल का? तर नाही, तुम्ही दिव्यांग असल्याचा पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागेल. त्याच्यानंतर अनाथांसाठी काय, अनाथांसाठी सुद्धा सेम, अनाथ असल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरताना सादर करावा लागणार आहे. तर हे फॉर्म भरण्याची या ठिकाणी लिंक सुरू झालेली आहे. तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरायला सुरू करा मित्रांनो. तुमचे स सफिशियंट जे काही कागदपत्र आहेत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मग अर्ज भरण्याची लिंक कुठे मिळेल बाबा आम्हाला? तर अर्ज भरण्याची लिंक मित्रांनो मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegram चॅनल आहे आपलं, Telegram चॅनलवरती संपूर्ण माहिती त्याचं प्र परिपत्रकसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही Telegram चॅनलला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी Telegram चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्हाला Telegram चॅनलवरती लिंक भेटून जाईल. अर्ज कधी कसा करायचा काय नाही संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी टाकलेली आहे. ठीक आहे. तर लवकरात लवकर अर्ज भरून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण जर आपल्या घरी जर कोणी नसेल तर आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या पाहुण्या रावळ्यामध्ये, आपल्या गावातल्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. कारण कधी काय होतं, एखाद्या विद्यार्थ्याची महागड्या क्लासेसची फीस भरण्याची त्या ठिकाणी परिस्थिती नसते, म्हणून हा विद्यार्थी JEE NEET करण्याचं स्वप्न सोडून द्यावं लागतं. तर अशा विद्यार्थ्यांना ही योजना एक खूप मोठी सुवर्ण संधी, खूप मोठा लाभ मिळवून देऊ शकते मित्रांनो. म्हणून आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला पण नक्की विसरू नका. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षा संदर्भात जी काही माहिती असेल मी वेळोवेळी आपल्या चॅनलला टाकत असतो. तर अशीच पुन्हा एखादी नवीन माहिती घेऊन लवकरच आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद. ठीक आहे, चला.